नमस्कार सगळ्यांना, परत एकदा स्वागत आहे नवीन अशा सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आपण 53वा भाग आज आपण पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण संगणकाशी विशेष असा प्रश्नसंच पाहणार आहोत, जे की ऑलमोस्ट सरळ सेवेसाठी सगळे प्रश्न हे आलेले आहेत बरं. खूप साऱ्या एक्झाममध्ये संगणकाविषयी प्रश्न येतात, तर ते सगळे प्रश्न जे आहेत ते आम्ही एकत्रित कंबाईन तयार करतो, त्याच्यामधले महत्त्वाचे महत्त्वाचे वेचतो आणि ते तुम्हाला प्रोव्हाइड करत असतो. तर आजचा हा भाग जो आहे तो विशेष संगणकावर होणार आहे, त्यामुळे वही पेन घेऊन बसा. काही डाऊट असतील अवश्य कळवा. आणि ज्यांना कोणाला स्टडी मटेरियल हवा असेल, नोट्स म्हणा किंवा प्रश्नपत्रिकेची बॅचसुद्धा आहे, जॉईन वगैरे करायची असेल तर खाली माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे किंवा 7620174396 या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करा, माहिती वगैरे मिळून जाईल. चला, काय म्हणतो पहिला प्रश्न, MS word 2019मध्ये दस्तावेज जतन करण्यासाठी म्हणजेच सेव्ह करण्यासाठी कोणती शॉर्टकट की आहे? आता लक्षात असू द्या, जे तुम्हाला कालच्या सेशनमध्ये सांगितलं की फंक्शन की किती आहेत, 12 प्रकारच्या फंक्शन की आहेत, त्यांची वेगवेगळी काय आहेत, शॉर्टकट आहेत. तर त्याच्यामध्ये जे 2019 MS word आहे त्याच्यामध्ये F12 ही जी की आहे ती जतन करण्यासाठी वापरली जाते. आता त्याच्यामध्ये खूप सारे आहेत बरं, Ctrl+X cut आहे, त्यानंतर Ctrl+C जर दाबला तर ते काय कॉपी वगैरे होतं, Ctrl+V दाबला तर पेस्ट वगैरे होतं, Ctrl+P केला तर प्रिंट वगैरे होतं. त्यानंतर खूप सारे आहेत त्याच्या शॉर्टकट की. सगळं तुम्ही काय करा, व्यवस्थित लिहून घ्या, गुगलवर जा, शॉर्टकट की म्हणून सर्च करा आणि तुम्हाला सांगतो एक 99% चान्सेस तर आहेत की शॉर्टकट कीवर तुम्हाला एखादा प्रश्न 100% दिसेल. त्यामुळे तुमच्या तयारीसाठी किंवा एक तुमच्या भविष्यासाठी जे सांगत आहे त्याला फॉलो करत राहा. त्यानंतर आता एक सांगतो, हे MS word आणि मायक्रोसॉफ्ट वर्ड हे दोन्हीही एकच आहेत बरं, त्याच्यामुळे कन्फ्युजनमध्ये नका जाऊ. मायक्रोसॉफ्ट वर्ड आणि MS word एकच आहेत आणि या दोघांची जी स्थापना किंवा याची जी स्थापना आहे ती 1983मध्ये करण्यात आलेली आहे, तर नोट डाऊन करून घ्या. चला पुढचा प्रश्न काय म्हणतो, आणि महत्त्वाचं म्हणजे काय, कुठं तुम्हाला वाटत असेल डाऊट वगैरे तर नक्की विचारू शकता, सगळ्यांना उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. चार्ल्स बॅबेज यांना काय म्हणतात, संगणकाचे जनक, हे लक्षात असू द्या. केलेला पहिला यांत्रिक संगणक कोणता? त्यांनी अगोदर काय केलं, सगळ्यात महत्त्वाचं, अगोदर त्यांनी एक लाकडी संगणक वगैरे बनवलेला होता, जो आहे तो जवळपास त्यांनी काय केलं 1833 ते जवळपास 1800 71पर्यंत त्यांनी काय केलं, हे संगणकाच्या शोधामध्ये 40 वर्ष त्यांनी दिलेलं आहे. सर्वात पहिला जो होता तो लाकडी संगणक वगैरे त्यांनी निर्माण केला, परंतु हे यांत्रिक संगणक जो आहे तो कोणता होता, तो ॲनालिटिकल इंजन नावाचा हा पहिला यांत्रिक संगणक त्यांनी तयार केलेला आहे. ही तुम्हाला हिस्ट्री माहीत असू द्या बरं संगणकाची, त्याच्या निर्मिती महत्त्वाची कुठून झाली, बाकी आतमधले संगणक वगैरे लक्षात नका ठेवू. आता हे सगळं आपण पाहिलं, ॲबॅकसबद्दल पाहिलेलं आहे. त्यानंतर हा जो ENIAC आहे हा सुद्धा आपण पाहिलेला आहे. हा जो आहे तो पहिला काय होता, प्रोग्राम संगणक होता बरं, म्हणजे याच्यामध्ये प्रोग्राम वगैरे हे चांगल्या पद्धतीने कार्य सर्वप्रथम करता येत होतं. त्यासोबत हा जो आहे तो हा अमेरिकेमध्ये USAमध्ये निर्माण करण्यात आलेला काय इलेक्ट्रॉनिक संगणक होता, पहिला इलेक्ट्रॉनिक संगणक. त्यानंतर आपल्या भारतामध्ये सुपर कॅम्प्युटर परम 8000 लक्षात ठेवा. आणि सुपर संगणकाचे जनक वगैरे कोण आहेत, विजय भाटकर, हे लक्षात ठेवा. हे जे सांगत आहे ते लिहून घेत जा. त्यानंतर QR कोडची संक्षिप्त रूप काय आहे, आता लक्षात असू द्या. जो काही आपण फोनपे वगैरे गुगल पे म्हणजे कोणत्याही ठिकाणी आपण स्कॅन करतो लगेच पेमेंट करून टाकतो, तर त्या QR कोडचा अर्थ काय होतो किंवा संक्षिप्त रूप काय आहे, क्विक रिस्पॉन्स हे जे आहे ते त्याचं संक्षिप्त रूप आहे. आणि जे आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आहे त्यावर जास्तीत जास्त फोकस करा बरं, नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर ॲमेझॉन हे कोणत्या प्रकारच्या ई कॉमर्सचे मॉडेलचं उदाहरण आहे. असं नाही आहे की तुम्हाला फक्त संगणकाशीच येईल, त्याच्यामधले जे ॲप्लिकेशन आहेत जे तुमच्या दैनंदिन युजा संदर्भात आहेत त्याच्यावर तुम्हाला प्रश्न येईलच. त्यामुळे काय करा, जे महत्त्वाचे महत्त्वाचे ॲप्लिकेशन आहेत त्यांची माहिती असू द्या. मायक्रोसॉफ्ट वर्ड झालं, त्यानंतर विंडोज सिस्टीम झालं, त्याच्यामध्ये जे काही आहेत एक्सेल शीट वगैरे त्या सगळ्या ची माहिती वगैरे काढा. नेमकं त्यांचा शोध काय आहे, त्याच्यातून आपण काय करू शकतो, अकाउंट मॅनेजमेंट वगैरे, त्यानंतर डाटा वगैरे सेव्ह कुठं होतो, हे नॉर्मल नॉर्मल कॉन्सेप्ट आहेत ते क्लिअर करा. ॲमेझॉन हे कोणत्या प्रकारचं ई कॉमर्सचं मॉडेल आहे, तर B2C म्हणजेच काय, बीचा अर्थ आहे इथं बिझनेस आणि सीचं काय होईल कस्टमर, म्हणजेच काय एखादा प्रोडक्ट बिझनेसपासून सरळ कस्टमरपर्यंत पोहोचला पाहिजे, त्याचं एक ॲप्लिकेशन वगैरे आहे. त्यानंतर काय म्हटलं, ऑफलाईन वापरासाठी संपूर्ण वेब पृष्ठ डाउनलोड करण्यासाठी कोणता ब्राउझर वापरतात? तर विचार करा, जर ऑफलाईन वापरासाठी नेट वगैरे नसेल तर त्या ठिकाणी वेब पृष्ठ डाउनलोड करण्यासाठी हा जो आहे तो वेब स्क्रॅपबुक नावाचा एक वेब ब्राउझर आहे, हा त्या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने वापरला जातो, एक महत्त्वाचं आहे. त्यानंतर विंडोज OS म्हणजेच OS म्हणजेच काय, ऑपरेटिंग सिस्टीम बरं, त्याच्यामध्ये कन्फ्युजन नका होऊ देऊ.
मधील फाईल किंवा फोल्डरने नाव बदलण्यासाठी, फाईलचं किंवा फोल्डरचं नाव बदलण्यासाठी काय वापरतात शॉर्टकट की? तर ती आहे F2. लक्षात असू द्या. आता आपण वर पाहिलं F12चं, तर आता ही आहे फक्त F2 बरं, त्याच्यामध्ये कंट्रोल वगैरे नाही आहे. आता विचार करा, त्याच्यामध्ये एक लिहून घ्या, कंट्रोल प्लस V जर केला तर काय होतं, पेस्ट होतं. कंट्रोल प्लस सॉरी ह्याच्यामध्ये हां कंट्रोल प्लस C जर केला तर कॉपी होतं, हे V केला पेस्ट होतं, P केला कंट्रोल अगोदर लावा तुम्ही, P केला तर प्रिंट वगैरे निघतात, कंट्रोल प्लस S केलं तर सेव्ह वगैरे होतं. त्याच्यामध्ये खूप सारे कॉन्सेप्ट आहेत, ते सगळं काय करा व्यवस्थितरित्या लिहून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं, गुगलला जा आणि शोध घ्यावाच लागणार आहे आणि घ्याच. चला पुढचा प्रश्न काय म्हणतो, संगणक प्रणालीमध्ये कोणते रोमचे आवश्यक कार्य आहे? तर जे हे रीड ओनली मेमरी जी आहे ती काय करते, जेव्हा तुम्ही बूटअप प्रक्रिया होता, म्हणजेच ते बूटअप वगैरे म्हणजे चालू वगैरे बुटिंग सिस्टम बघितलं आपण, त्याच्यामध्ये तुमचा डेटा कायमचा सेव्ह करण्याचं काम काय करतं, हे रोम, ही रोम मेमरीचे प्रकार वगैरे त्याच्यामध्ये करत असतं. तर हे लक्षात असू द्या. त्यानंतर आपण प्रकार वगैरे सगळं पाहूयात आणि ऑलरेडी मागे पाहिलेले आहेत. त्यानंतर 1 टेराबाईट बरोबर प्रति 1 टेराबाईट प्रति सेकंद बरोबर डॅश डॅश बाईट प्रति सेकंद, तर हे आहे 240 प्रति सेकंद. आता याचं TB bytes, आता हे बघा बाईट्स नंतर GB, MB, terabyte, TB, GB हे सगळं काय करा कन्वर्ट करत करत जा, त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर या ठिकाणी मिळून जाईल. आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे बरं, बिट्स आणि बाईट्स याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. जवळपास 1 बिट्सपासून बहुतेक 20 बाईट असं काहीतरी होतं, हे आपण मागच्या सेशनमध्ये सांगितलेलं आहे. नेमकं काय सगळं मला काय पाठांतर वगैरे म्हणजे हे सगळं जे आहे ते तोंडी सांगत असतो इन्फॉर्मेशन, त्यामुळे मी थोडंफार कन्फ्यूजमध्ये असू शकतो, म्हणजे हे कन्फर्म आहे असं सांगू शकत नाही, तोच कारण आहे. बाकी नंतर म्हणू नका किंवा कमेंट वगैरे नका करू की सरच कन्फ्युजनमध्ये आहेत. ॲक्च्युली हे सगळी लर्निंग ही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देण्यामध्ये ते एखादा एक महत्त्वाचं तेवढं डीपमध्ये लक्षात ठेवणं शक्य नाही आहे ना, त्यामुळे ते तुमच्यासाठी सोडत असतो. त्यानंतर जगातील पहिलं, सॉरी हे जगातील सर्वात पहिलं वेब ब्राउझर आहे बरं, ते वेब ब्राउझर कोणता आहे, तर मोझेक नावाचा पहिला वेब ब्राउझर होता. गुगलचं आपण पाहिलं, बिंगचं सुद्धा शोध पाहिलं, क्रोमचं सुद्धा पाहिलं. गुगल बहुतेक लॅरी पेज वगैरे 1995 वगैरे होतं. व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेवटचा प्रश्न सोपा आहे, नक्की कमेंट करा आणि काही डाऊट असतील आवश्यक कळवा. बाकी भाग कसा वाटला अशा पद्धतीच्या प्रश्नांची तुम्हाला तयारी आवश्यक करावी लागणार आहे.
तशाच पद्धतीचे प्रश्न आपण या ठिकाणी सोडवणार आहोत. त्यासोबत थोडं तुम्ही पण जोर लावा. दोन्ही जर चांगल्या पद्धतीची तयारी केलात तर या ठिकाणी व्यवस्थितरित्या तुमची तयारी त्या ठिकाणी होऊन जाईल. बाकी भेटूयात पुढच्या भागांमध्ये. ज्यांना कोणाला टेस्ट वगैरे मटेरियल वगैरे हवं असेल कॉन्टॅक्ट करा, खाली माझा नंबर आहे.